पुणे येथील Phule Shahu Ambedkar education and social फाउंडेशनच्या बहुउद्देशीय सत्यशोधक केंद्रातर्फे उच्च शिक्षित Sachin Navnath Ghuge B E M Tech आणि सृष्टी अशोक राऊत एम कॉम यांचा विवाह रविवारी एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी कुर्डुवाडी येथे संपन्न झाला. नवदाम्पत्याचे शुभ हस्ते महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांच्या अर्धपुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून महात्मा फुले साहित्य प्रकाशन समिती महाराष्ट्र शासनचे सदस्य रघुनाथ ढोक यांनी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिप्रेत असलेल्या सत्यशोधक विवाह पद्धतीनं सत्यशोधक विवाह रजिस्टरमध्ये नोंदणी करून महात्मा फुले यांच्या वेशभूषेत लावला.
आम्ही दास प्रथा मोडणाऱ्या महागौतमास वंदन करतो. आम्ही स्वराज्य संस्थापक जिजामाता व छत्रपती शिवरायास वंदन करतो. आम्ही सत्यशोधक ज्योतिराव फुले व सत्यशोधक सावित्रीबाई फुले यांना आम्ही वंदन करतो. आम्ही सत्यशोधक शिक्षिका फातिमा बीबींना वंदन करतो. आम्ही बहुजन नायक राजर्षी शाहूंना वंदन करतो. आम्ही राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. स्वातंत्र्य व समतेसाठी झगडलेल्या ज्ञान अज्ञातांना.
यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते नवदाम्पत्यांना सत्यशोधक विवाह प्रमाणपत्र आणि महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा रघुनाथ ढोक यांनी भेट दिली. याप्रसंगी काशीनाथ तळेकर माननीय पोलीस उपअधीक्षक, रामचंद्र घुगे माननीय पोलीस निरीक्षक, सुहास सेठ शहा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष भाजप भाजपा उद्योग आघाडी, धनराजदादा शिंदे अध्यक्ष माढा वेलफेअर फाउंडेशन तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी महात्मा फुले रचित मंगलाष्टक अखिल भारतीय महाराष्ट्र फुले समता परिषद पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष दत्तात्रय घाडगे सांगली यांनी म्हटले तर वधू वर यांना बारामती ते शानदार सायन्स कॉलेजचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राजाराम ढोक यांनी योग्य वैवाहिक जीवनसूत्राचे सूत्र समजावून सांगितले. नव प्रतिज्ञा असलेले शपथ वधून घेतले. जीवनसाथी म्हणून संसार करताय दीनदुबळ्यांची सेवा करा असे म्हणाले. या विवाहातील नासाडी होणारे अक्षतांचे तांदूळ आणि अधिक तांदूळ एकत्र करून कुर्डुवाडीतील एड्सग्रस्त उमेद संस्थेला नवदंपत्याच्या शुभ हस्ते पूजेच्या दिवशी वराचे बंधू सामाजिक कार्यकर्ते निलेश घुगे यांनी देणार असलेले सांगून सर्वांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने हा सत्यशोधक विवाह पाहण्यासाठी सर्व जाती धर्माचे समाज बांधव उपस्थित होते. हा विवाह यशस्वी करण्यासाठी संत जनाबाई सावता माळी देवस्थान ट्रस्ट भेंड आणि युवा सामाजिक संस्था कुर्डुवाडी यांनी मोलाचे सहकार्य केले. महाराष्ट्र दर्पण, पुणे.